एक मन असते की हम किसी का उडार नाही रखते सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतर ज्या ज्या लोकांनी हा आश्चर्य होता कि विखे पाटील परिवाराचा नाम निशा सगळ्यांना संपुल्यानंतर सुजय स्टेज वर आयला आहे अरे काल मुंबई सुर्याचं राजकारण नाही सर्वसामान्य माणसांच्या शिवावर राजकारण करायला आहोत ज्या लोकांना वाटलं मी उभी बघू राहिलो पण आज यांना कळ नायगरे टायगर सर्वसामान्य माणसांच्या आशीर्वादा आज टायगर हा करून लोकांमध्ये काही सभा पसरून सर्व समाजामध्ये वीस करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय त्या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज साहेबांना सा एक विनंती नक्की करेन की साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेबाडे साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला त्या ठिकाणी दाखवले तीन महिने किंवा चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या कलिचे पणा सहन केला शांत बसून शांत चित्रे बसून

भारतीय जनता पार्टी के जो लोग उभे राहिले आज माननीय शिवेंद्र खेडले साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद मला आहे त्यांना रावरीवाल्यांना लय पोचा होता लोकसभेला त्यांना सांगितलं होतं नाद करू नका त्यांना वाटतं हे काय पडत असं बाय पटेल आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सुद्धा त्यांच्या आश्रू <णिणागी> जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर होते जे आपले मन दुखवले होते त्या ज्या लोकांनी <णिणागी> आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या चालण्यात आला लगता है। अने है। है। अने या ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या सांगतो या शिर्डी विधानसभेमध्ये गटार वर्ष भक्त तुमचा खुट्या उपटत उपट्याचं नावाचं आता कप राहणार नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय पुढं एक पाऊल पुढे काय पुढे का काय घेतलं पण आता ज्या लोकांना तो पुढं काय समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर घ्या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी बोला नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोबिच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत जे युवक माझ्यासाठी बाहेर पाठत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत

मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आदित्य पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माजी आमदार नसाहेब पटेल मस्के साहेबांचे की पंच्याऐंशीव्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला नाटक आहे एकग्रतेची आणि जोपर्यंत आपण एक आहोत परिसर एक आहोत विजय आपण सगळ्यांना समर्पित करतो या की आपण सगळे तुमचे प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खसलो नाही तेवढ्या ताकदी आणि उमेदवार उभा राहिलो तेवढ्या जिद्दीने उभा राहिलो उभं राहून आज मानवीय नामदार राधा कृष्ण विखेपाटे साहेबांनी परंतु बनतो नामदार तर नामदारच राहणार या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून उभं राहिलेला आमदार सगळ्यांनी तयार तो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आज मला सांगतो की उद्या सर्वसामान्य माणसाला यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्या संपल्या सगळ्यांच्या दुकान बंद झालाय आणि म्हणून त्यांना आहे कोणीही यापुढे कोणत्याही गावात असं कोणी असो तू सगळं बुजुर्ग असो कोणी ही गेलो कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडी आता कोणाला बसवायचं नाही <laughs> गाडी कोणाला बसवायचं नाही हे बसवून आपला कार्यक्रम लावला होता या ठिकाणी सर्व सामान्य माणूस आम्ही आज सर्व सामान्य माणूस साहेबांनी बसूलाय ठीक आणि मी कोणाला बसवणार नाही ह्या कमी करू नका सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत होतो ही करेल तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे होती मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्या मी बेचाळीस पूर्ण करे माझ्या आयुष्याचे सगळे वाटूस आता मोठे की आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन मी ज्यांच्या ऑफिसला आहे त्याला कोणाला वाटत्या शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात हात होऊ नका जे काही हार सगळं व्यक्ती काढून घेता आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे कोणाकडेही कोणाकडेही आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दारी केल्याचा पुरावा असेल मला तर माहिती आहेच आहे मला तर माहिती आहेच आहे सोहळ्यापर्यंत सगळ्या हिशोबी येता काढ नाही तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार आहे या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची कोणाने नोकरी लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात आपल्या बद्दल वाईट ठेवले साहेब तुमचा दोष मी उपती सांगतो आता या लोकांनी तुम्ही मागे ठेवा मी काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्यांचे फायदेवा याचे गरज आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि पुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही हे त्यांनी कैताऱ्या केल्या कोल्हापूरमध्ये असेल भगवतीपूरमध्ये असेल त्या कैतारा क्षमा नाही माझ्या आज विनंती आहे गरिबांना आपण पुढा नवी ताकद देऊ नवी उमेद देऊ कोणाला वाटत असेल आमच्या शिवाय होत नाही हे विसरून गेले ना साहेब त्याच्या डोसर हा ठेवतील निवडून येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे सगळ्यांच्या माध्यमातून विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी सगळ्यांना परत एक हातून बनवली आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या गटाऱ्यांचे पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी हार समिनती कोणी गटारी केली असेल तो परावर आहे त्यांनी त्याने आपल्याला काम केले त्या करताऱ्यांचे पुरावे माझ्याकडे एवढे मोठे गुन्हा टाकले

आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हातीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणार एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कूपन्स स्क्रॅश करा आणि मेवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार मोटरसायकल फ्रीज टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक सुद्धा त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट तर त्वरा करा आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्याहत्तर अठ्यात्तर अठ्ठ्याहत्तर तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात